हे बघ, दिसली का? दिसते व्यवस्थित? तर मंडळी, आता आपण आपली माशांची बाटली काढूया. जा मागच हो गुड्डी थोडी. मासे किती आलेत बघा आपल्या बाटलीत. हे बघा, मासेच मासे आलेत आपल्या बाटलीत. आणि मोठा मासा पण आलेत गुड्डी, एकदम भारी. तर आता आपण काढूया त्यांना. आहेत मासे जगलेत ह्याच्यात. तर जागा चेंज करून लावू गुड्डी आपण. भात आहे त्याच्यात, थोडा वेळ थांबू अजून, नाही? ये पुढं आण. झूम कर, झूम कर. बघ, मोठी पिटलांडी. छोटी पण आहे. बघ गुड्डी, गुड्डी. हे बघ, दिसली का? दिसते व्यवस्थित?
तर मंडळी, ही नदीतील मासेमारी, उन्हाळी मासेमारी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मंडळी, बाटली कापून वरचा भाग उलटा करून त्याला तिन्ही साईडनी तार बांधून त्याच्यामध्ये भात टाकून ती बॉटल नदीमध्ये टाकली आणि त्याच्यामध्ये मासे आले आणि फसले. तर अशा प्रकारे ही एक छोटीशी मासेमारीची, कोकणातील उन्हाळी मासेमारीची पद्धत आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.